पुरणपोळी म्हटली की सगळ्यांनाच आवडणारी अशी रेसिपी. कुठलाही सणवार आला की प्रत्येक घरोघरी ही पुरणाची पोळी आवर्जून बनवली जाते, पण बऱ्याच जणांना ही पुरणपोळी अवघड वाटते. तुम्ही नवीन शिकाऊ असाल किंवा पुरणपोळी बनवायला अवघड वाटत असेल तर अशी टम्म फुगणारी आणि भरपूर पुरण भरलेली अगदी मऊ लुसलुशीत साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी दाखवत आहे. म्हणजे तुम्ही नवीन शिकाऊ जरी असाल तरीसुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये शंभर टक्के मस्त अशी ही पुरणपोळी करू शकाल. चला मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळी किती मस्त झालेली आहे. अशी पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. ह्या कपाने दोन कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. वजनी ही डाळ अर्धा किलो आहे, म्हणजेच पाचशे ग्रॅम. डाळ आधी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर ही डाळ धुवायची आहे. यामध्ये पाणी टाकलं आणि दोन पाण्याने अशी अलगद चोळून ही डाळ धुवून घ्यायची आहे. पाणी काढते. डाळ धुवून झालेली आहे. डाळ शिजवण्यासाठी कुकर घेतलं. आता ज्या कपाने आपण डाळ घेतलेली होती त्याच कपाने पाणीही घ्यायचं आहे. वाटीने किंवा ग्लासाने तुम्ही कोणत्याही भांड्याने डाळ घेतली असेल त्याच भांड्याने पाणी टाका, म्हणजे पाणी अगदी परफेक्ट होईल डाळ शिजण्यासाठी. तर दोन कप डाळ होती म्हणून दोन कप डाळसाठी तीन कप पाणी घालते. आता पाणी टाकलं, कुकर गॅसवरती ठेवलं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये डाळ टाकायची आहे. अशी जर का उकळी आल्यानंतर डाळ टाकली तर डाळ व्यवस्थित शिजते आणि पुरण चवीलाही छान लागते. म्हणून थंड पाण्यामध्ये न घालता असं उकळत्या पाण्यामध्ये डाळ टाका. तर आता मला कटाची आमटी करायची आहे, कट काढायचा आहे म्हणून एक कप पाणी जास्त टाकलं. आमटी करायची नसेल तर दोन कप डाळसाठी तीन कप पाणी टाका. टोटल चार कप पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तेल किंवा तूप टाकायचं आहे, म्हणजे पुरण छान व्यवस्थित शिजते आणि पुरणाला रंग येण्यासाठी चिमूटभर हळद टाकलेली आहे. झाकण लावते आणि गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मीडियम गॅसवरती चार शिट्या होऊ द्यायच्या आहे. आता शिट्या होत आहेत तोपर्यंत पुरणासाठी पीठ लागणार आहे, म्हणून असं हे गव्हाचं पीठ आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. वस्त्रगाळ करायचं नसेल तर मैदा चाळण्याच्या चाळणीने सुद्धा चाळू शकता. असं वस्त्रगाळ केलेलं हे पीठ घेतलेलं आहे. तर दोन कप डाळसाठी तीन कप पीठ घेते, म्हणजे कणिक शिल्लकही राहत नाही आणि कमीही होत नाही, अगदी परफेक्ट होते. तीन कप पीठ घेतलेलं आहे. आता पुरणपोळीला रंग छान येण्यासाठी पाण्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे, त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि विरघळून घ्यायची आहे. पहा असं ढवळून घेते.
अशीच जर का आपण हळद पिठामध्ये मिक्स केली तर स्पॉट पडतात कणिकमध्ये, व्यवस्थित ते दिसत नाही. असं हे हळदीचं पाणी टाकायचं आहे. तुम्ही हळद स्किपसुद्धा करू शकता, पण हळद खाणे हे चांगलंसुद्धा आहे शरीरासाठी, त्यासोबतच पुरणपोळी दिसायला सुद्धा छान दिसते, म्हणून थोडीशी मी हळद यामध्ये टाकली. आता हळदीच्या पाण्यामध्ये पीठ मळून घेतलं, त्यासोबतच दुसरं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि पाण्याने अशा प्रकारे ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक थोडीशी मऊच मळायची आहे. पहा, आत्तापर्यंत मी कुठेही तेलाचा किंवा तुपाचा वापर केलेला नाही कणिक मळत असताना. कणिक ही मळून झालेली आहे या प्रकारे. त्यानंतर एक खास ट्रिक तुम्हाला दाखवते. एक कॉटनचा कापड घ्यायचा आहे, असा रुमाल, आणि त्या रुमालामध्ये ही कणिक ठेवायची आहे. या रुमालाची आपल्याला गाठ बांधायची आहे. आधी थोडंसं पीठ देते आणि त्यातलाच एक पदर घेऊन अशा प्रकारे गाठ घट्ट बांधून घेते. तर पुरणपोळीसाठी कणिक अशा प्रकारे जर का आपण गाठोड्यामध्ये ठेवली तर अतिशय व्यवस्थित ही भिजली जाते. त्यानंतर ही पुचंडी आपल्याला एखादी पसरट भांड्यामध्ये ठेवायची आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे गाठोडं बुडेल इतपत पाणी यामध्ये टाकलं. अशा प्रकारे ही जी कणिक आहे आपल्याला मुरत ठेवायची आहे. साधारण कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटांसाठी अशा प्रकारे आपण राहू देऊ. आता ही कणिक मुरत आहे तोपर्यंत डाळ शिजलेली आहे का हे आपण पाहू. कुकरचे चार शिट्या झाल्या, पूर्ण वाफसुद्धा निघालेली आहे. कुकर हा तुम्हाला उघडून दाखवते, डाळही दाखवते. पहा, अशी एखादी डाळ हातावरती घ्यायची आणि दाबून पाहायची. लगेच ही डाळ दाबली जात आहे म्हणजे व्यवस्थित अशी शिजलेली आहे. पुरणासाठी आपल्याला अशाच प्रकारची शिजलेली डाळ हवी आहे. आमटी करायची आहे म्हणून एक कप पाणी जास्तीचं टाकलेलं होतं, म्हणजे चार कप पाणी. तीन कप पाण्यामध्ये व्यवस्थित अशी डाळ ही शिजते जर का आमटी करायची नसेल तर. आता चाळणीमध्ये टाकते ही डाळ आणि पूर्णपणे पाणी यातलं काढून घ्यायचं आहे. पहा, हा कट निघालेला आहे आणि या कटाची आमटी करायची आहे. डाळचं अशा प्रकारे पूर्ण पाणी ही आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता यामध्ये अजिबात पाणी नाही, हा फक्त कट आहे. आमटीला छान घट्टसरपणा येण्यासाठी यामध्ये थोडीशी डाळ सुद्धा टाकते. पाववाटी इतपत डाळ टाकलेली आहे. आता हे पाणी पूर्ण निथळून झाल्यानंतर ही जी डाळ आहे शिजलेली ती कुकरमध्ये टाकू. आता ह्या ज्या पुरणपोळ्या आहे मी तुम्हाला साखरेच्या करून दाखवत आहे, म्हणून साखर घ्यायची आहे. तुम्हाला गूळ घालून करायच्या असतील तुम्ही गूळ सुद्धा वापरू शकतात. आता दोन कप डाळसाठी दीड कप साखर मी या ठिकाणी वापरते. एक कप साखर टाकली आणि ही अर्धा कप साखर अशी ही दीड वाटी साखर टाकलेली आहे. एवढी साखर दोन वाटी डाळसाठी दीड वाटी साखरेचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे.
एवढ्या प्रमाणात तुम्ही साखर वापरली तर पुरण हे कमी गोडसुद्धा होत नाही, म्हणजेच फिकही होत नाही आणि जास्त गोडही होत नाही. साखर पूर्णपणे डाळमध्ये मिक्स करून घेते. तुम्हाला जर का पूर्ण गुळाची पुरणपोळी करायची असेल तर त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, म्हणजे गुळाचं पुरण कसं करायचं तेही तुम्ही पाहू शकता. मिक्स केल्यानंतर कुकर गॅसवरती ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घेते. जोपर्यंत पाणी सुटत नाही पुरणाला तोपर्यंत मिक्स करत घ्यायचं आहे. असं पाणी सुटलं का मग अधूनमधून जरी मिक्स केलं तर काही हरकत नाही, असं उकळू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी केल्यानंतर दहा मिनिटांसाठी हे असं शिजून घेतलेलं आहे. पहा, असं घट्टसर झालेलं आहे. त्यानंतर पुरण चाळायची चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये असं हे पुरण टाकायचं आहे. पहा, जेव्हा आपण चाळणीमध्ये ही डाळ घालतो तेव्हा असं पातळसर दिसते. एखादी प्याल्याने किंवा चमचानेही तुम्ही अशा प्रकारे हे पुरण काढू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर का हरभरे घेऊन घरी डाळ केलेली असेल तर डाळ शिजते वेळेस थोडीशी हळद वापरा, जशी मी वापरलेली आहे, कारण माझी डाळ ही घरचीच आहे. आणि जर का रेडीमेड दुकानामधली डाळ तुम्ही वापरत असाल तर डाळ शिजते वेळेस हळद नाही घातली तरीही चालणार आहे, कारण डाळीला आधीच रंग लावलेला असतो बाहेरच्या. पहा, डाळ मस्त अशी शिजल्यामुळे अगदी लगेचच हे पुरण पूर्णपणे आपण काढलेलं आहे. असं हे पुरण झालेलं आहे, अगदी स्मूथ असं पुरण होतं. तुम्ही जर का गूळ घालून पुरण करत असाल तर गुळाचा रंग जास्त लाल रंगाचा घेऊ नका, त्याने पुरणपोळ्या ह्या काळपट येतात. तर थोडासा पिवळसर रंगाचा गूळ वापरा, म्हणजे पुरणपोळ्या छान दिसतात. किंवा साखर घालून सुद्धा करू शकतात किंवा अर्ध गूळ आणि अर्धी साखर सुद्धा वापरू शकता. पहा, अगदी स्मूथ हे पुरण झालेलं आहे. पुरण मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्या चवीनुसार पाव चमचा वेलची पूड आणि अगदी थोडंसं जायफळ किसून घालते. त्यानंतर हे पुरण मिक्स करून घेते. आता हे जे पुरण आहे गरम आहे आणि ही डाळ शिजल्यानंतर पुरण आपल्याला चाळणीच्या आतून गरम गरमच काढायचं असते. जर का गार झाल्यानंतर काढलं तर व्यवस्थित ते निघत नाही. पहा, आता पुरण परफेक्ट झालेलं आहे. कसं ओळखायचं तर असा चमचा ठेवून पाहायचा, अगदी सरळ उभा राहिला म्हणजे पुरण अगदी आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे हे ओळखायचं. आता पुरण हे आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत पहा, कणिक सुद्धा पाण्यातच होती आणि साधारण वीस मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. अशी ही कणिक काढायची आहे. कणिकचं गाठोडं आणि पूर्ण पाणी त्यातलं निथळून घ्यायचं आहे. पहा, आता ही कणिक कापडाच्या बाहेर आपल्याला काढायची आहे.
पहा, आता रुमालामध्ये बांधून ठेवलेली कणिक बाहेर काढू. कणिकही मी तुम्हाला दाखवते किती मस्त अशी ही मुरलेली आहे. तुम्ही अर्धा तास सुद्धा मुरू दिली, जेवढी कणिक ही मुरली तेवढ्याच आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या छान येतात. पहा, मस्त अगदी स्मूथ झालेली आहे ही कणिक. आता अगदी थोडंसं तेल घ्यायचं आहे. पहा, फक्त एवढ्या तेलाचा वापर करत आहे मी. आता थोडंसं तेल टाकते आणि ही कणिक मळून घ्यायची आहे. पहा, अशी ही कणिक लांबली जात आहे, एवढी मस्त अशी सॉफ्ट आणि स्मूथ झालेली आहे. अशी एखाद मिनिटासाठी ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे, म्हणजे मस्त अशी सॉफ्ट होईल. आता कणिक मळून घेतलेली आहे. पुरणपोळी करायला सुरुवात करूया. पुरणपोळीसाठी लागणारं साहित्य पीठ घ्यायचं आहे. असं वस्त्रगाळ केलेलं पीठ घेतलेलं आहे. तूप, पुरण आणि कणिक. थोडासा पिठाचा हात लावून घेतला म्हणजे कणिक ही हाताला चिटकणार नाही. आणि असा उंडा घ्यायचा आहे. आता ज्या साईजची तुम्हाला पुरणपोळी करायची आहे त्या साईजनुसार उंडा घ्यायचा आहे. पहा, उंड्याची साईजही मी तुम्हाला दाखवते. पुरीसाठी आपण उंडा घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा आहे. आणि पुरणही दाखवते. कणिकच्या दुप्पट पुरण घेतलेलं आहे. एवढं पुरण भरून सुद्धा आपली ही जी पुरणपोळी आहे अजिबात फुटणार नाही. आता पुरण भरण्याच्या तुम्हाला दोन पद्धती या ठिकाणी मी दाखवणार आहे. पहिली पद्धत, उंड्याला थोडंसं पीठ लावून घेतलं आणि अशा प्रकारे पारी करायची आहे हाताने. अंगठ्यांचा भाग मध्ये घ्यायचा आणि बोटाने गोल गोल अशी फिरवत घ्यायची आहे. अशी ही पारी केली, त्यामध्ये घेतलेलं पुरण ठेवायचं आहे. असं हे बोटांनी गोल फिरवत घ्यायचं आहे. कणिकचा भाग वर काढत घ्यायचा आहे आणि असं गोल गोल फिरवत घेतलं का पुरण असं मध्ये दाबलं जातं आणि वर कणिक येते, त्यातली सुद्धा आपल्याला कणिक ही काढून घ्यायची आहे. पहा, चपट करायचं आहे आणि आता हा उंडा पिठामध्ये बुडून घेऊ. एक्स्ट्राचं राहिलेलं पीठ सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. पुरणपोळी लाटण्यासाठी आपल्याला जास्त पिठाचाही वापर करायचा नाही. पहा, सगळं पीठ एक्स्ट्राचं निघालेलं आहे. आता आपल्याला पुरणाची पोळीही लाटायची आहे. पहा, लाटताना अगदी अलगद लाटायची आहे आणि सुरुवातीला काठाचा भाग लाटायचा आहे. अशा प्रकारे थोडीशी गोल फिरवत ही पुरणपोळी लाटून घेते. पुरणपोळी लाटायला अतिशय सोपी आहे. ही पुरणपोळी कुठेही फुटत नाही जर का पीठ आपण अशा प्रकारे वस्त्रगाळ करून घेतले तर. पहा, अगदी सहज आपण मस्त गोलाकारामध्ये ही पुरणपोळी लाटलेली आहे. कुठेही पुरणपोळी फुटलेली नाही.
अशी एक साईडने सुद्धा तुम्ही लाटू शकता किंवा ही पुरणपोळी अशी उलटपालट करून हाताने अशा प्रकारे सुद्धा लाटून घेऊ शकता. पहा, उचलायलाही अतिशय सोपी जाते, कुठेही फुटत नाही. अशा प्रकारे पलटून सुद्धा लाटू शकता आपण ही पुरणाची पोळी. आता पुरणाची पोळी ही लाटून घेतलेली आहे. कणिकच्या दुप्पटपेक्षाही जास्त आपण यामध्ये पुरण भरलेलं आहे आणि पुरणाची पोळी लाटल्यानंतर सुद्धा अशी पारदर्शक दिसत आहे, पा पुरण दिसत आहे तुम्हाला यातलं, तरी सुद्धा ही पुरणपोळी अजिबात फुटणार नाही. पुरणाची पोळी लाटत असताना गॅसवरती तवा सुद्धा गरम करायला ठेवलेला होता. तवा गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरती ही पुरणाची पोळी अशा प्रकारे टाकायची आहे. पोळीला अशा प्रकारे थोडेसे बबल्स आलेले आहे. त्यानंतर पलटून घ्यायची आहे. पहा, गॅसची फ्लेम मोठीच आहे. पुरणाची पोळी ही मस्त फुगायला लागलेली आहे. अगदी काठापासून पूर्ण अशी ही फुगलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण ही फुगल्यानंतर थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आहे. तर या ठिकाणी मी तूप लावते, साजूक तूप. त्यानंतर पुरणपोळी ही पलटून घेते. पहा, दोघं बाजूंनी मस्त अशी ही पुरणाची पोळी फुगत आहे. तेल किंवा तूप यापैकी तुम्हाला काही लावायचं नसेल तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही शेकून घेऊ शकता ही पुरणाची पोळी. पहा, काय मस्त रंग आलेला आहे पुरणाच्या पोळीला आणि किती मस्त दिसत आहे, गोल गरगरीत टम्म फुगलेली अशी ही पुरणाची पोळी मऊ लुसलुशीत. पुरणाची पोळी शेकून झालेली आहे. पोळीला कुठेही चटके लागलेले नाही किंवा फुटलेली सुद्धा नाही. मस्त रंगाची अशी ही पुरणाची पोळी तव्यावरून काढून घेतलेली आहे. पहा, मीडियमपेक्षा थोड्याशा मोठ्या साईजची ही पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. उलटपालट करून दाखवते. अशाच प्रकारे एक नाही तर सगळ्याच पुरणपोळ्या आपल्या ह्या फुगणार आहे. पहा, दुसरी सुद्धा पुरणाची पोळी अशी मस्त ही फुगत आहे. आता तुम्ही नवीन शिकाऊ असाल, तुम्हाला अशा प्रकारे पारी करून जर का पुरण भरता जमत नसेल तर कशा प्रकारे पुरण भरायचं तेही आपण पुढे पाहूया. तर ह्या पद्धतीने मी काही पाच ते सहा पुरणाच्या पोळ्या ह्या केलेल्या आहेत. आता यापेक्षाही सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पुरणाच्या पोळ्या बनवून दाखवते. कणिकवरती असा ओलसर रुमाल हा राहू द्यायचा आहे. ओला रुमाल ठेवला तर यावरती पापुरता येत नाही आणि कणिक कडकही होत नाही. पहा, असा उंडा घेते, अगदी मऊसूत आहे ही कणिक. उंडा काढल्यानंतर झाकूनच ठेवायची आहे कणिक, म्हणजे छान मऊ राहते आणि पुरणाची पोळी कुठेही फुटत नाही. दुसरा सुद्धा उंडा घेतलेला आहे. उंडा असा गोल करून घेतला. त्यानंतर हा जो उंडा आहे पिठामध्ये बुडवून घेते. उंड्याची साईजही तुम्ही पाहू शकता. पीठ लावून घेतल्यानंतर लाटून घ्यायचं आहे. जशी आपण पुरी लाटतो ना, पुरीच्या साईजचं अशा प्रकारे ही पारी लाटायची आहे. पहा, अशी ही लहान पुरी लाटून झाली. त्यानंतर पुरण घ्यायचं आहे.
पुरणही तुम्ही पाहू शकता, कणिकच्या दुप्पटपेक्षाही जास्त पुरण भरत आहे. तर माझ्याकडे भरपूर पुरण भरलेली पुरणपोळी खायला आवडते म्हणून मी जास्तच पुरण भरून ह्या पुरणपोळ्या करत आहे. पारीमध्ये हा पुरणाचा गोळा ठेवला. त्यानंतर अंगठ्याने हे पुरण आतमध्ये दाबायचं आहे आणि पारीवर खेचायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर या बोटांनी असं गोलाकारामध्ये फिरवत घ्यायचं आहे. आधीसुद्धा तुम्ही कणिकचा उंडा पाहिला, लहान होता पुरणापेक्षा खूप, त्यातला सुद्धा आणखी आपल्याला कणिक काढायची आहे. हाताला चिटकत असेल तर थोडंसं पीठ लावायचं आणि वर आलेली कणिक काढायची आहे. पहा, त्यानंतर हाताने चपटं करून घ्यायचं आहे. आता पिठामध्ये बुडवते आधीप्रमाणेच. शिल्लकचं म्हणजे एक्स्ट्राचं राहिलेलं पीठ काढून टाकायचं आहे. जास्त पीठ लावून पुरणपोळी लाटायची नाही, पुरणपोळी ही वातळ होते. आणि अलगद हाताने आधी जशी आपण पुरणपोळी लाटली तशाच प्रकारे ही सुद्धा पुरणपोळी आपल्याला लाटायची आहे. तर मैत्रिणींनो, जे पीठ आहे मी लोकवान जातीच्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. लोकवान जातीच्या गव्हाला जास्त चिकटसरपणा असतो आणि असं वस्त्रगाळ केलेलं पीठ आपण घेतलं ना पुरणपोळी छान येते, हे तर आहेच, पण गहूसुद्धा लोकवन जातीचा घ्या किंवा तुमच्याकडे दुसऱ्या जातीचा गहू असेल, गव्हाचं पीठ असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडासा मैदा मिक्स करू शकता. म्हणजे की दोन वाटी वस्त्रगाळ केलेलं गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदासुद्धा वापरू शकतात जर का लोकवन जातीचा गहू नसेल तर. आता मी घेतलेला गहू हा लोकवन आहे, लोकवन गव्हाचं पीठ आहे म्हणून यामध्ये मी मैदा घेतलेला नाही, फक्त गव्हाचंच पीठ आहे. पहा, पुरणपोळी ही लाटून झालेली आहे. तवा हा गरम आहे आणि गरम तव्यावरती पुरणाची पोळी टाकून शेकायची आहे. थोडा वेळ राहू द्यायची आहे आणि मग अशी पलटी करायची आहे. गॅस मात्र मोठाच ठेवायचा आहे. पहा, आधीच्या पुरणपोळीप्रमाणेच ही पुरणपोळीसुद्धा मस्त अशी फुगत असते. तुम्ही पारी करून पुरणची पोळी करा किंवा लाटण्याने लाटून पारी करून पुरण भरून अशा प्रकारची पुरणपोळी करा, मस्त फुगतेच ही पुरणाची पोळी. पहा, कितीही पुरणाच्या पोळ्या केल्या ना तरीसुद्धा बनवायला अगदी आवड वाटते. एक सुद्धा पुरणाची पोळी कुठेही फुटत नाही, अशा मस्त ह्या पुरणाच्या पोळ्या येतात. तर तर मैत्रिणींनो, आता राहिलेल्या सगळ्या पुरणाच्या पोळ्या मी करून घेते. पुरणाच्या पोळ्या करून घेत आहेत तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ कुठेतरी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटनसुद्धा आहे, ते दाबून ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि सगळ्यात आधी तुम्हाला तो माझा नवीन व्हिडिओ पाहता येईल. पहा, ही सुद्धा पुरणाची पोळी अशी मस्त फुगत आहे.
फक्त आपल्याला काही टिप्स लक्षात ठेवायच्या आहे. डाळ पुरणाची व्यवस्थित शिजू द्यायची आहे. त्यानंतर पीठ हे वस्त्रगाळ करायचं आहे किंवा तुमच्याकडे लोकवन जातीचा गहू नसेल तर तुम्ही पीठ आणि थोडं त्यामध्ये मैदा मिक्स करून पुरणाची पोळी करा, म्हणजे एकही पुरणाची पोळी कुठेही फुटणार नाही, अशा मस्त येतील. पहा, एक नाही तर सगळ्याच पुरणपोळ्या मस्त अशा फुगताय. आता दोन्ही बाजूंनी पुरणाची पोळी मस्त अशी शेकून घेतलेली आहे. पहा, अगदी लुसलुशीत अशी ही पुरणाची पोळी दिसत आहे. पुरणपोळी शेकून झाल्यानंतर गॅस कमी करायचा आहे. पुरण भरून घेतलेलं होतं पारीमध्ये, आता ही सुद्धा पुरणपोळी लाटायची आहे. आता तुम्ही म्हणाल गॅस मोठा ठेवायचा म्हणून गॅस मोठाच राहू द्यायचा का, तर नाही. जेव्हा आपण पुरणाची पोळी लाटतो ना त्यावेळेस गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि पुरणाची पोळी ही लाटून घ्यायची आहे. पहा, आणि पुरणपोळी लाटून झाली का मग लगेचच गॅस मोठा करायचा आहे. पहा, कितीही पुरणपोळ्या बनवल्या तर एकही पुरणपोळी कुठेही अजिबात फुटत नाही. किती वेळेस सुद्धा तुम्ही उलटून पालटून ही पुरणपोळी लाटा किंवा शेका. आता मी गॅस मोठा केलेला आहे. पोळी ही आपल्याला शेकून घ्यायची आहे. पुरणाच्या पोळीमध्ये आपण कणिकचं प्रमाण खूप असं कमी वापरतो, म्हणजे अगदी पोळीचा पातळसर पापुरता येतो, तो लगेचच शेकला जातो. पहा, ही सुद्धा पुरणपोळी किती मस्त टम्म फुगलेली आहे. पहा, एक नाही तर सगळ्याच पुरणाच्या पोळ्या अशा मस्त झालेल्या आहे. पहा, आता हे आपल्या पुरणाच्या पोळ्या झालेल्या आहे. पुरणाच्या पोळ्या ठेवण्यासाठी अशा टोपलीचा वापर करा किंवा कापडावरती ठेवा, म्हणजे खालून गरम असल्यामुळे पाणी सुटत नाही आणि त्या ओलसरही होत नाही. पहा, अगदी मऊ लुसलुशीत भरपूर सारं पुरण भरलेल्या ह्या पुरणाच्या पोळ्या दिसायला मस्त अशा आपण आज केलेल्या आहे. पहा, पोळीचा पापुरता सुद्धा तुम्ही पाहू शकता किती पातळसर आहे. तर अशा प्रकारे ह्या पुरणाच्या पोळ्या आपण केलेल्या आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही जर का नवीन शिकाऊ जरी असाल तरी सुद्धा अगदी परफेक्ट करू शकाल एवढ्या सोप्या आणि चविष्ट ह्या पुरणाच्या पोळ्या आजच्या झालेल्या आहे. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये तर कुठलाही सणवार आला किंवा पाहुणे मंडळी आले का असा हा पुरणपोळीचा बेत केलाच जातो. तुम्ही सुद्धा नक्कीच अशा प्रकारे पुरणाची पोळी करून तर पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत.